ये मज्जा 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 मज्जा. ए बाई तन्वी, तुला काही कळते की नाही ग? आता मामी येणार, मामा येणार आणि तू घरात मस्ती करून राहिली. सर्व सामान तिकडे फेकून राहिली या बॉलच्या ना. राहू दे, ठेवून देतो बॉल पटकन खाली. पसारा नको मांडू आता इथं, पाहुणे नाही आहे ना आपल्याकडे. मम्मी, मम्मी, आता नाही खेळत. मम्मी, मामी कधी येणार सांग ना ग मम्मी, मामी कधी येणार? मला नवीन मामीसोबत भेट घ्यायची आहे ना मम्मी. ए थांब ग, येते ती. आणि हे बघ तन्वी, तुला सांगून राहिली मी, ती तेजस्विनी आली म्हणजे तिच्या मागे मागे नको फिरू, मामी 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 करत. तुला सवय आहे, नवीन कोणी आले की त्याच्या मांडीवर जाऊन बसते, तर लाड करते. जास्त भाव द्यायचा नाही तिला, जास्त डोक्यावर चढणार मग ती तेजस्विनी. पहिले जास्त आगाऊ शिष्ट आहे ती. मला तर तिला बोलवायचंच नव्हतं, पण तुझ्या पप्पांनी म्हटलं म्हणून बोलवून राहिली मी. समजलं ना? दूर दूर लांब लांब राहायचं तिच्या. हो ना ग मम्मी, मी लांब लांब राहते, नाही तर का मी काय लांब लांब राहते. बर, मग कधी येते सांग ना.
येते ना ग मा, येते ना. अरे तनू, खेळून राहिली काय?
अरे आत्या आली, आत्या, आत्या, ये ये ये. आत्या, तुला माहिती आहे का, आज माझ्या मामी येणार आहे, तीन तीन मामी, छाया मामी, प्रियंका मामी, तेजस्विनी मामी आणि माझे मामा पण.
ही आली बिनबुलाय मेहमान. तिला तर बस म्हटल्यावर बरं आहे. येतेच ही, माझ्या भावजराला यायच्या, हेच येऊन टपकली पहिली. जवळ असून लवकर चालली आली, त्याला आमच्या राहायला यायच्या. हो का ग, माहीत आहे मला तुझे मामी येणार आहे.
हो आत्या, माहित आहे तुला. आत्या, माझ्या मामी आल्या म्हणजे तुझी ओळख करून देईन मी, हा.
<laughs> हो हो, देजो ना ओळख करून. काय वहिनी, झाला काय स्वयंपाक? काय काय करू लागू काय?
नाही, राहू दे, कशाला स्वयंपाक करू लागता अजून, मग सगळ्यांना सांगायला मी करू लागला, मी करू लागला. आणि आला पण काय तुम्ही? हा? म्हणजे काय काय म्हणजे अजून वेळ आहे, अजून पाहुणेच नाही आले.
हो का वहिनी, पाहुणे यायचे आहेत काय असं? नाही, आली मी, जसं म्हटलं चला आता थोडा वेळ बसू.
काय बसा ना मग, हा, बसा. मला पुष्कळ काम आहे आतमध्ये किचनमध्ये, मी जाते किचनमध्ये. बसा तुम्ही इथं.
नाही, राहू द्या ना मग, त्या पाहुणे आल्यावर येत मग मी, आता कशापासून कशाले.
ठीक आहे, ओके ओके, चालते मग, नंतर या. नाही आतू, बस ना, बस नाही, आता येते माझी मामी. थांब ना ग मम्मी, वेळ नाही आहे. आतू, आता येतेच ना, खरंच 5 मिनिटात येते आता, बस तू बस.
अरे, घरात कोणीच नाही आहे. दीदी, अय दीदी.
अरे, हा तर मामाचा आवाज आहे. मम्मी, मामा आला.
हो ग, हा तर किशोरचा आवाज आहे. आले वाटते बाई पाहुणे.
अरे, इकडे आहे का तुम्ही? मी तिकडेच पाहून राहिलो, आलो ना आम्ही.
मामा, तुम्ही आले? मामा, मामी, मामी कुठे आहे?
<laughs> आहे बेटा, आहे. मामी पण आहे, तिन्ही पण मामी आल्या. आणि ताई पण आल्या का? या पुष्पाताई आहेत ना?
हो हो हो, मी पुष्पा आहे ना. हो.
हा, तेच म्हटलं ना, आता खूप दिवसापासून पाहिलं नव्हतं ना.
हो, बरेच दिवस झाले आता. तुमच्या लग्नाची पत्रिका होती, <laughs> पण काही जमलंच नव्हतं. आमच्या तिकडे लग्न होतं.
हो काय, तेच तर म्हटलं कोणी आलं नाही बुवा, काय नाराजी आहे का काय?
नाही नाही भाऊ, नाराजी कशाची नाही, नाराजी नाही.
कुठं आहेत रे, कुठं आहेत तिघी जणी त्या?
आहेत ना, आहेत ना, येऊन राहिला ना.
ये मामी आल्या, मामी आल्या. आतू आतू, या माझ्या तीन मामी आहेत. छाया मामी, प्रियंका मामी आणि तेजल मामी.
हो काय?
बापरे, कुठं काय नणंदच्या घरी आल्या का फॅशन शो करायला आल्या? साड्या तर खूपच भारी भारी घालून आल्या. हं? बापा बापा, या तर हिरोईनीच्या पार आल्या इथं माझ्या घरी. आणि मामी, ही माझी आत्या आहे बरं काय, माझी पुष्पा आत्या.
हो काय तनू, तुमच्या आत्या आहेत काय? नमस्कार ताई. हो नमस्कार. तनूच्या आत्या म्हणजे आपल्या मंदाताईच्या नणंदबाई आहे ना, बरोबर ना? अच्छा अच्छा, तुम्ही मंदाताईच्या नणंदबाई आहे का ताई? अच्छा, कधी आला ताई तुम्ही? मी तर 15-20 दिवस झाले आली. आज जाणार होती मी, पण सकाळी श्यामदादा आला होता, जेवण करायला ये म्हणे, म्हणून थांबली. म्हणजे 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 मला समजलं नाही ताई, तुम्ही 15-20 दिवस झाले आलेले आहे आणि आज चालल्या होत्या आणि सकाळी श्यामभाऊ आले होते, म्हणजे नेमकं तुम्ही राहत कुठं होते? मी माझ्या मोठ्या दादाकडे राहत होती. दोन भाऊ आहेत ना मला. श्यामदादा लहान, तुमची हे मंदा ताई वहिनी आहे, तुमची मंदा ताई हे लहान आहे आणि सुनीता वहिनी आहे त्या मोठ्या आहेत. अच्छा, म्हणजे तुम्ही मोठ्या वहिनीमध्ये राहत होते, 15 दिवस झाले. अच्छा, तुम्ही रसायला आले असाल ना ताई? मग दोन्ही भावाच्या घरी राहायचं, एका भावाच्याच घरी काऊन? आता पहिलेपासून तिकडेच राहतो, तिकडे बाबा आहेत, तिकडेच करमते, इकडे काही राहत नाही आम्ही जास्त. नाही हो ताई, असं नसते, बहिणीले सगळे भाऊ सारखे. आमच्या मंदाताईच्या घरी बी राहायचा, तेली तेली तर खूपच आवड आहे. मग काय तर, त्यांना खूप आवडते पाहुणे रावण्यांची बरोबर करायले. हो की नाही हो मंदाताई?
आ? हो हो हो, आलं आलं, झालं सांबार चौकशा चालू हिच्या अगं वानाची. बरं ठीक आहे, आता उभंच राहणार आहे काय? बसा खाली बसा. आणि चल ग तू आज चल प्रियंका, इथे बडबड करून राहिली. चल सगळ्यांसाठी चहा ठेव.
अहो ताई, आता चालू ना आम्ही, थोडं बसू द्या आम्हाला, पाहुणे आहे आम्ही. चहा चहा काय ठेवा ना तुम्ही तेवढा चहा आता, काही इथे भाव जाईलच कामं सांगता काय?
ओके ओके बस, आणते मी करून. अगं वानाची ही अगं वानाची प्रियंकी इथे चरचर चरचर जीभ करून राहिली तिची. किती चरचर चरचर बोलून राहिली, असं करा तसं करा. त्या पुष्पाला अळानी बाईला किती विचारपूस करून राहिली होती, कधी आली, केव्हा आली, किती दिवस राहणार आहे, भाऊजाईकडे कोण राहते या? त्या भाऊजाईकडे कोण राहते? तुला काय करू लागते का आमच्या घरामध्ये? चांगलं होते. माझी नणंद आहे, मी पाहून घेईन ना काय करायचं काय नाही तर. तुला काय घेणं देणं आहे? इथे येऊन चबरेपणा करून राहिली. विनाकारणच बोलावलं मी हिला. आता तर पूर्णपणे कान भरणार ती पुष्पाची. माझं सगळं सांगेल ना तिला ती आता. अशी करते आमच्या घरी आली की, तशी करते आमच्या घरी आली की. गौवानाची प्रियंकी, त्या प्रियंकी चांगली शेडी धरून लेंडीच पाडते मी आता. बरं झालं बापा, स्वयंपाक रेडीमेड बोलावला. कोण थापत बसेन यांच्या भाकरी? आज यांना खाऊ घालते आणि संध्याकाळी रवानगी टाकते यांची. कोण थांब म्हणत बसेल, कोण बसेल कर कर कर, कोण करेल दिवस रात्र दिवस रात्र यांच्या मागे पुढे कोण हिंडेल? माझ्याच्यानं नाही होत. आणि पाहिलं नाही का ते प्रियंकी किती मोठी बॅग घेऊन आली? <laughs> तिला वाटलं काय रास म्हणते का मी? मी नाही म्हणत रागी, माझ्या होत नाही एवढे कामं. जेव म्हणतो आणि चालली जा, आई बाबा एकटे आहे म्हणतो घरी. तसे पण आई बाबा आले नाहीत. अगाऊ कुणीकडची.
ताई, तुम्ही राहता कुठं हो? तुमचं गाव कोणतं आहे? अकोट आहे माझं गाव, अकोट. हो का, अकोट. असं असं. प्रियंका, आईले फोन लावून दे ना, पोहोचलो म्हणून आम्ही. हो, लावतो ना, लावतो. मगाशी लावला होता तर उचललाच नाही आईनं, आई कामात असतील. परत लावून दे मग, उचलला नाही तर. आई वाट पाहत असतील ना फोनची. हो, लावतो ना ताई.
हो, आईला लावून द्या कॉल. मला वाटतं यांना लावला का काय, मी ते म्हणत होते लावतो म्हणून, बहुतेक लावला असेल यांना.
लावला असेल मग किशोर भाऊन. काय मग ताई, तुमची भाऊजाई काय म्हणते, मंदाताई? तुम्ही तर खूपच शांत शांत आहे. आमची मंदाताई तर आमच्या घरी आली की अशी शांत शांत राहतच नाही. खूप आटते आम्हाला, खूपच आटते. तुम्ही तर लय शांत शांत दिसता बाप्पा. चांगलं ननदले चांगलं भाऊजाईकडून चांगली वरवर करून घेत जा. चांगली वरवर करून घेत जा भाऊजाईकडून. ते कशी तिच्या भाऊजाई आणली तिच्या मागे पुढे फिरायला लावते. आणि ते फिरते का ननदच्या मागे पुढे? आल्यापासून पाहून राहिली, एका जागेवर बसून आहे बिचारी पुष्पाताई. बापा रे, एवढं नशीब आमचं प्रियंका. मंदा वहिनी तर मला कधीच कशाला बोलावत नाहीत म्हटलं. आज 15 दिवस झाले म्हटलं मी इथं आहे, तर अजून एक कप चहा सुद्धा पाजला नाही म्हटलं तुमच्या मंदाताईनं म्हटलं मला. आता तुम्ही येऊन राहिल्या होत्या तिघी जणी, म्हणून जायच्या वेळेवर ते माझ्या भावानं सांगितलं जेवायला. ते तर आली नाही, तिनं तर सांगितलंही नाही. कधीच चांगली बोलत नाही म्हटलं. आणि तुमच्यासोबत बरी राहते हो, हा, तुमच्याकडून बरं करून घेते हो. भावजाई ननद ठसा दाखवते तुमच्यावर. तिची ननदले मानतही नाही एवढी. तुम्ही कायले करता हो तिचं एवढं? तुम्ही तीन तीन आहे जण, तीन तीन जणी कशाला तिचं ऐकता एवढं? ती ननदले ते काहीच मानपान देत नाही, ती इकडे काहीच चांगली राहत नाही कोणासोबत. बापरे, हो काय? तिकडे तर खूपच त्रास द्या त्या आम्हाला आल्या की. त्या म्हणतात की माझ्या ननदचं मी खूपच करतो, माझ्या ननदची मी वरवर करतो. पाहूनच राहिलो आम्ही डोळ्यानं, काहीच नाही करत म्हणून त्या.
ते आलं माझ्या लक्षात आल्यापासून की ती किती वरवर करते ननदची म्हणून. तिथं आली कीच फक्त आम्हाला ऐकते. आमच्या दोन्ही नंदा सारख्याच आहेत, याच गावात आहेत दोघी बी. ते श्वेता आणि हे मंदा एकाच गावात आहेत ना? हो हो, ते श्वेता, हो, ती तुमची ननद आहे ना? हो, एकाच गावात आहेत ते.
माझी मावशी पण आहे या गावात, जावं लागेल मावशीकडे. प्रियंका ताई, चलसान ना मावशीच्या घरी?
हो, जाऊ ना तेजस्विनी. मोठी बॅग भरून आणली मी. आता 4-5 दिवस राहू मस्त ननदबाईच्या घरी.
हो, ते आहे म्हणा, 4-5 दिवसाचं सोडून आलो आपण. असं भडकून राहिली का माया ननदले मायाबद्दल प्रियंके? थांब म्हणा तू आता. चला ननदबाई, पुष्पाताई, चला हो पुष्पाताई, भूक लागली अशी नाही माझ्या ननदले. आणि चला मारांना तुम्ही पण तिघी जणी, छाया, प्रियंका, तेजू, चल बाई चल. माझ्या लाडाच्या भावजया, जेवण घ्या करून, म्हणजे कसं तुम्हाला लेट होईल ना मग जायला घरी.
नाही हो ननदबाई, आम्ही तर 4-5 दिवसात येणार आहे आता, लेट नाही होत आम्हाला. 4-5 दिवस सुट्टी काढून आलो आम्ही, टेन्शन नका घेऊ तुम्ही. बापा रे, आज कुठून सूर्य निघाला बापा. ननदबाई, पुष्पाताई.
नाही गो बाई प्रियंका, माझे आई बाबा एकटे आहेत घरी, दोघं पण शुगर बीपीचे पेशंट आहेत. आणि तिघी तिघी तुम्ही घरी इकडे चालल्या आल्या, आईच्या ना काय काम होते का काय होते? नाही, कमी जास्त झालं म्हणजे माझ्यावरच येईन. मंदाना बोलावलं म्हणून असं झालं. पहिलेच तर माझ्या नावावर डांगोरा मिळवतात सगळेजण, मंदा अशी मंदा तशी. नाही नाही नाही, मी तुम्हाला आग्रहच नाही करत, तुम्ही जेवण करा आणि निघा आता.